काल एक आमची NDAची मीटिंग होती दिल्लीला आणि त्याच्यावर आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी, मी स्वतः आणि एकनाथराव शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री, आम्ही तिघही दिल्लीमध्ये होतो. पण अचानक पुणे जिल्ह्यामध्ये पावसाचं तर वातावरण सगळ्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भागात आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. काही ठिकाणी हाय अलर्ट डिक्लेअर केलेला आहे, त्याच्यामध्ये काही ठिकाणी येलो, काही ठिकाणी रेड अशाही पद्धतीच्या सूचना ह्या दिल्या गेलेल्या आहेत. कधी महाराष्ट्राच्या इतिहासात, आता माझी आई 87 वर्षाची आहे, ती 18 वर्षाची असताना तिचं लग्न झालं, ह्या गोष्टीला जवळपास 51 वर्ष झाली, 70 नाही रे, 51 वर्ष झाली ती इथं आली लग्न होऊन. ती मला सांगत होती, सकाळी मी तिला पण ढेकळवाडीत गेलो तेव्हा भेटायला गेलो होतो, ती म्हणली अजित, गेल्या 51 वर्षात एवढा पाऊस ठराविक काळात झालेला माझ्या तरी पाहण्यात नाही. आम्ही सकाळपासून कलेक्टर, प्रांत, त्याच्यामध्ये आमचे DYSP, PWD, irrigation हे सगळे अधिकारी घेऊन मी फिरतोय. काही अधिकाऱ्यांना, चीफ ऑफिसर वगैरेंना बारामतीतच थांबवलेलं आहे, त्यांना MIDCवाल्यांना, नगरपालिकावाल्यांना, काही इतर प्रांत किंवा BDO वगैरे त्यांना तिथं थांबून तिथली कामं करायला सांगितली. काल दुपारपासून काल उशिरापर्यंत पाऊस पडला. बारामती, इंदापूर, दौंडची सरासरी आहे 14 इंचाची वर्षाची. काल शेटफळगडे म्हणून आमच्या इंदापूर तालुक्यात गाव आहे, तिथं आता आम्ही पुढे जाणार आहे. आता इथनं शेटफळगडेला या बापू या, त्या ठिकाणी जाणार आहे. तिथं मला सकाळी कलेक्टर सांगत होते की जवळपास तिथं पाऊस पडला हा 13 इंच पडला, 13 इंच एका दिवसात. म्हणजे वर्षाला 14 इंच पाऊस पडतो, तिथं 13 इंच पाऊस पडला, बाकीकडे 7-7 इंच पाऊस पडला. आणि दुर्दैवाने काय झालं, कॅनॉल बंद आम्ही केलेला होता, पण बंद केला तरी क्लोजर यायला 48 तास लागतात. आदल्या दिवशीच कॅनॉल बंद केला होता, पण ते यायला वेळ लागला आणि भरपूर पाऊस ठराविक काळात पडल्यामुळं इकडं मुरमाडी वरचा जो भाग आहे, ज्याला पूर्वी माळ आम्ही म्हणायचो, ते सगळं पाणी आमच्या कॅनॉलमध्ये उतरलं आणि एक कॅनॉल फुटला, निरा डावा कालवा आपल्या लिमटेकच्या ठिकाणी एक फुटला, आपल्या दत्त ह्याच्या इथं काटेवाडीच्या परिसरामध्ये अलीकडच्या बाजूला भवानीनगर आणि काटेवाडीच्या बॉर्डरला, मासाळवाडीच्या जरा पुढं, अशा पद्धतीनं दोन ठिकाणी कॅनॉल फुटले, परंतु आता 250 क्युसेसनं पाणी आपल्या निरा डाव्या कालव्याचं चाललंय, हळूहळू कमी होईल. आम्ही एस्केप पण काही सोडायला सांगितलेले आहेत. नीरा नदीला पण पाणी आहे, काही प्रमाणात करा नदीला पण पाणी आहे. तुम्ही मीडियाच्या सगळ्या चॅनलवाल्यांनी बघितलं, सगळ्या ओढ्यांना भरपूर पाणी आहे आणि त्याच्यामुळं आम्ही जे जी गावं आत्तापर्यंत कव्हर केलेली आहेत किंवा जी जी शेतं खराब झालेली आहेत आमच्या शेतकऱ्यांची, काही ठिकाणी कांदा देखील कन्हेरीमध्ये तुम्ही बघितलं असेल, एका माझ्या शेतकऱ्यांनी कांदा काढलेला आहे, तो पण भिजला आहे. अशा सगळ्याचे पंचनामे करण्याच्या बद्दल सकाळपासून सुरुवात झाली. इकडं सोनगावपासून सुरुवात केली, सोनगावचे पंचनामे होऊन ढेकळवाडी, ढेकळवाडीहून काटेवाडी, असं इथं पण पंचनामे सुरू केलेले आहेत इंदापूर तालुक्यात. इंदापूर तालुक्याचे लोकप्रतिनिधी, मंत्रिमंडळातील माझे सहकारी दत्तामामा तिकडनं पाहत येतात आणि मी, कलेक्टर, आम्ही सगळेजण इकडनं पाहत चाललेलो आहे आणि लोकांशी पण बोलतो. आता इथं पण सणसरचे आमचे सरपंच आहेत, मगाशी काटेवाडीचे सरपंच होते, मग त्याच्या आधी ढेकळवाडीचे सरपंच होते, कन्हेरीचे सरपंच होते, गावकरी पण भेटतायत. वेगवेगळ्या सहकार्यांच्या घरामध्ये पाणी शिरलंय, ते पाणी शिरलेले असल्यामुळं त्यांचे पण पंचनामे करायला सांगितलेले आहेत. काल मी आणि आमचे मुख्यमंत्री बरोबरच मी त्यांना नागपूरपर्यंत सोडलं आणि मी नागपूरहून पुण्याला आलो. त्यावेळेस आम्ही विमानातनं पण ज्यावेळेस टेक ऑफ व्हायच्या आधी फोन चालू होते त्यावेळेस आणि लँडिंग झाल्यावर पण तेही बोलत होते, मी पण बोलत होतो कलेक्टरशी, प्रांताशी, त्यांनी पण काही सूचना दिल्या. मला तर अनेक वर्षाचा या सगळ्या गोष्टीचा अनुभव आहे, त्यांनाही आहे आणि अशा पद्धतीनं आम्ही ह्या सगळ्या बाबी करतोय. नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे, परंतु त्याच्यातनं जेवढं काही सहकार्य पुन्हा आमच्या बळीराजाला, शेतकऱ्याला उभं करण्याकरता, त्याचबरोबर आमच्या मागासवर्गीय समाजाची घरं ही पण मोठ्या प्रमाणावर पाण्यामध्ये गेलेली आहेत. काही ठिकाणी अतिक्रमण झालंय, काही ठिकाणी चाऱ्यांमध्ये पण अतिक्रमण झालंय, तर तिथं पण काही सूचना आम्ही दिलेल्या आहेत आणि त्यालाही पण निधी देण्याच्याबद्दल मी आणि कलेक्टरनी ठरवलेलं आहे. PWला ते काम करायला लावलेलं आहे. साधारण आता लोकांना सांगितलं की बाबा तुम्ही कुणी चाऱ्यांच्यामध्ये अतिक्रमण करू नका. जेवढी काही राज्य सरकारच्या मालकीची चारी असेल त्याच्यामध्ये दुतर्फा दोन्ही बाजूला शेतकऱ्यांना जायला यायला तर रस्त्याची नितांत गरज असते, त्याही आम्ही बघतोय. आत्ता येताना कारखान्यावर पण आम्ही थांबलो होतो, कारखान्याला पण सबवे वगैरे अधिक ॲडिशनलचे करण्याची गरज आहे आणि इथंही काही सूचना आमच्या या सणसरच्या सरपंचांनी केल्यात, सरपंचांच्या इतर आमच्या सणसरच्या इतर कार्यकर्त्यांनी केल्यात. ह्या पद्धतीनं सध्या लाईट बंद आहे, परत ते सगळेजण म्हणतात लाईट चालू करा. जिथं अधिकाऱ्यांना म्हणजे आता बारामती परिमंडळाचे चीफ इंजिनियर, AC executive बारामतीतच असतात, त्यांनाही सांगितलं. ते म्हणले की दादा, जिथं शॉर्ट सर्किट होणार नाही, जिथं ट्रान्सफॉर्मर पाण्यामध्ये गेलेले नाहीत, अशा ठिकाणचं कनेक्शन आपण चालू करू, ती अडचण नाही. पण जिथं पाणीच आहे आणि तिथं काही गोष्टी आम्हाला चेक करणं गरजेचं आहे, तिथं मात्र आम्हाला थोडासा वेळ द्यावा लागेल. त्याच्यावर तिथं काही लोकांना निसर्गाच्या पुढं आपलं कुणाचं चालत नाही, तिथं लोकांनी पण सहकार्य करण्याची नितांत गरज आहे. लोक सहकार्य करतात त्याबद्दल दुमत नाही, परंतु अजून पण हवामान खातं म्हणतंय 28 तारखेला पण पुन्हा रेड अलर्ट, जास्त पाऊस येईल. मी खोटं नाही सांगत, काही काही जण म्हणतात की 100 वर्षाच्या इतिहासात मे महिन्यामध्ये एवढा पाऊस ठराविक काळात दौंड तालुक्यात, इंदापूर तालुक्यात, बारामती तालुक्यात किंवा आजूबाजूच्या परिसरात. मी सकाळी सातारा कलेक्टरशी पण बोललो, तिथं फलटण तालुक्यामध्ये पण बऱ्यापैकी ह्या पाण्याचा मुळं लोकांचं नुकसान झालेलं आहे, तिथंही त्यांनी पंचनामे सुरू केलेत. माण खटावमध्ये देखील रस्ते वगैरे थोडेसे काही काळाकरता बंद होते. इकडचे पण चाऱ्यांच्या वरचे जे पूल होते तिथं पाणी वाहत असल्यामुळं रस्ते बंद होते. पण इथं अधिकचं पाण्यामय होण्याचं कारण एक तर पावसाचं पाणी आणि दुसरं आमचा नीरा डावा कालवा जो फुटला त्याचं पाणी, असं दोन्ही पाणी एकत्र आल्यामुळं काही काही भागामध्ये खूपच त्रास झाला सगळ्यांना. आता मात्र बहुतेक सगळे रस्ते आम्ही सुरू केलेले आहेत. सकाळीच आम्ही 6 वाजल्यापासून पाहतोय, बारामती शहरामध्ये देखील एकाचं बांधकाम चाललेलं आहे, तिथं 3 इमारतीला अशा भेगा पडल्यात, इमारतीला नाही पण इमारतीच्या जवळ, त्याचं पण स्ट्रक्चरल ऑडिट करायला सांगितलेलं आहे. आणि लोकांनी एक लक्षात घेतलं पाहिजे, सरकार, नगरपालिका, जिल्हा परिषद, तालुका पंचायत, केंद्र सरकार नियम कशा करता करतं, सर्वांच्या करता करतं, त्या नियमाचं पालन सर्वांनीच केलं पाहिजे. काही काही जण आडमुठेपणाची भूमिका घेतात आणि मग तिथं वाद नको म्हणून आपण थोडंसं समंजस भूमिका घेण्याचा प्रयत्न करतोय. आमच्या चाऱ्यांवर बऱ्याचशा माझ्या इंदापूर तालुक्यात, बारामती तालुक्यात, दौंड तालुक्यात चाऱ्या वाहताना त्या चाऱ्यांच्यावर पुढच्या बाजूला आम्ही जिथं रस्ता क्रॉस करायचा आहे तिथं भरपूर रुंद ठेवलंय, पण तो पुढे एखाद्याची शेती असेल तर तो काय करतो, एक पाईप आणतो, एक पाईप टाकतो आणि ह्या बाजूनं त्या बाजूला जायला सुरुवात करतो. पण ज्यावेळेस असा मोठा पाऊस पडतो आणि सगाळ येतं, छोटी मोठी झाडं मोडून येतात आणि मग त्याचं जर त्या नळीला तुंब बसला तर मग पाणी बाहेर पडतं आणि मग त्याच्यातनं शेतकऱ्यांचं नुकसान होतं. नीरा नदीला पण पाणी आहे, पण आम्ही सारखे रिपोर्ट घेतोय. आत्ता तरी सध्या कुठल्याही केटीवेअरला धोका नाही, केटीवेअरच्या वरनं पाणी वाहतंय. मध्ये आम्ही सगळ्यांना सांगितलेलं होतं की आपण फळ्या काढू, पण त्यावेळेस शेतकऱ्यांनी काढून दिल्या नाही. ते म्हणले जूनमध्ये फळ्या काढायच्यात.
जूनच्या म्हणजे 31 तारखेला, इतक्या लवकर कशाला काढता? आणि आता तर एकदम पाणी इतकं झालंय की आता कॅनॉल तर लवकर बंद सुरू करायची गरज नाही, पण तर ज्यावेळेस पालखी निघेल त्यावेळेस आम्ही कॅनॉल सुरू करणार आहोत. परंतु तोपर्यंत बाकीच्या ठिकाणी सगळीच यंत्रणा, नगरपालिका, आमची जिल्हा परिषदेची यंत्रणा, आमची राज्य सरकारची PWDची यंत्रणा, आमची इरिगेशनची यंत्रणा, कारण आम्हाला ते कॅनॉल लवकर बुजवावं लागेल. 2-3 ठिकाणी दीपनगरच्या जवळ एक कॅनॉल डॅमेज झाला आहे आणि आमच्या लिमटेकच्या ठिकाणी एक कॅनॉलचा डॅमेज झाला आहे. आणि आत्ता तुम्ही बघितलं ते भवानीनगरला ह्या बाजूला पेट्रोल पंपाच्या कॅनॉलचं पाणी जाऊन तिकडनं त्या ह्याच्यातनं पठाणवस्तीच्या पलीकडनं ते पाणी निघालं. अशा सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत. आता इथनं पुढं आम्ही शेटफळगडे आणि काही इतर पण भाग राहिला आहे ते पाहतोय. काल शेतं पाणीमय झालेली होती.